नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्स मधून खळबळजनक बातमी. मतदान चोर खुर्ची सोड असा गगनभेदी नारा देत अमरावतीत काँग्रेसचा मशाल मोर्चा. भर पावसात राजकमल चौकात मशाली पेटवत भाजप सरकार आणि निवडणूक आयोगाचा तीव्र निषेध. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीत काँग्रेसने वोटर लिस्ट हेराफेरीचा आरोपवरून भव्य मशाल मोर्चा काढला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर भाजपाच्या दबावाखाली मतदार यादीत हेराफेरी केल्याचा गंभीर आरोप केल्यानंतर या आंदोलनाला गती मिळाली. राजकमल चौकात मशाली पेटवत काँग्रेस कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोग आणि भाजप सरकारविरुद्ध घोषणा दिल्या. या मोर्चात काँग्रेस नेते डॉक्टर सुनील देशमुख, बबलू शेखावत आणि जयश्री वानखडे यांच्यासह अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. डॉक्टर देशमुख यांनी सांगितले, निवडणूक आयोगाने लोकशाहीचा गळा घोटला आहे, आम्ही याविरुद्ध लढत राहू. या मोर्चाने अमरावतीत राजकीय वातावरण तापले असून काँग्रेसने पुढील आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. निवडणूक आयोग आणि भाजप सरकार यावर काय उत्तर देणार? पुढील आंदोलन कसे असेल? अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.